येवल्याच्या पूर्व भागामध्ये पावसाचा हाहाकार. तीन दिवस उलटून सुद्धा शेतात गुडघाभर पाणी. पाहणीसाठी आलेल्या मंत्री भुजबळांसमोर शेतकऱ्याला रडू कोसळलं. सोलापुरातल्या मोहोळ तालुक्यातल्या तरटगाव गावात सुद्धा शेकडो एकर शेती पाण्याखाली, तर घरांमध्ये सुद्धा पाणी शिरून मोठं नुकसान. अहिल्यानगरच्या सारोळा बद्दी गावामध्ये गुडघाभर पाण्यामध्ये बुडाली सोयाबीन पिकं. सरकारनं तुटपुंजी मदत केल्याचं सांगत गुडघाभर पाण्यात उभं राहून शेतकऱ्यांना दाखवली बिकट स्थिती. Washim जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसामुळे कपाशी पिकाचं मोठं नुकसान. नुकसानाचे पंचनामे करून लवकरात लवकर सरकारनं मदत द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. दक्षिण सोलापूर तालुक्यात सिंदखेड गावाला पाण्याचा वेढा. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सिंदखेड गावाला चारही बाजूने पाण्याचा वेढा. जवळपास एक ते दीड हजार ग्रामस्थ अजूनही गावात अडकलेलेच. Jalna जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये शेतकऱ्याचा ज्वलनशील पदार्थ घेऊन जाण्याचा प्रयत्न. ज्वलनशील पदार्थ घेऊन शेत जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये जाणाऱ्या शेतकऱ्याला पोलिसांनी घेतलं ताब्यात. Nashik मध्ये अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये पंचनाम्यांना सुरुवात. पंचनामे करून तातडीनं अहवाल वरिष्ठांकडे पाठवणार. सरसकट पंचनामे करून तात्काळ मदत द्या, स्थानिक शेतकऱ्यांची मागणी. Yavatmal मध्ये वादळी वारा आणि पावसामुळे दोन लाख दहा हजार हेक्टरवरची पिकं बाधित. नुकसान भरपाईसाठी सरकारकडून जवळपास एकशे त्र्याऐंशी कोटींचा निधी मंजूर. शेतकऱ्याला हेक्टरी किमान पन्नास हजाराची मदत गरजेची. केंद्राकडून पंजाबला ज्या पद्धतीने मदत मिळाली महाराष्ट्राला सुद्धा मिळणं गरजेचं आहे, आमदार रोहित पवार यांची मागणी. आत्महत्या करू नका, हेही दिवस जातील. आत्महत्येचा मार्ग स्वीकारू नका, कारण तुमच्या मागे तुमचा परिवार आहे, उद्धव ठाकरेंचं शेतकऱ्यांना आवाहन. मी राजकारण करायला आलो नाही, पण मी तुमच्यावर अन्याय देखील होऊ देणार नाही. बँकेची नोटीस आली तर मुख्यमंत्र्यांना पाठवा, पाहणी दौऱ्यावेळी उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंना खरंच कळवळा आहे का? महाविकास आघाडीचे नेते फक्त राजकारण करतायत. मुख्यमंत्री स्वतः बांधावर गेले होते. विरोधकांचं पर्यटन सुरू आहे, भाजपच्या नवनाथ बन यांची टीका. Dharashiv च्या इटकूर गावामध्ये मुसळधार पावसामुळे महिलेच्या घरात शिरलं पाणी. महिलेच्या घरामध्ये जाऊन उद्धव ठाकरे यांनी केली विचारपूस. आरोप कुठे करायचे हे तरी उद्धव ठाकरेंना सांगा. स्वतः मदत करत नाहीत, दुसरे करतात त्यावरही आरोप करायचे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. शेतकऱ्यांवर आलेल्या वाईट परिस्थितीचं राजकारण केलं जात आहे, त्यांना मदतीचा हात द्यावासा वाटत नाही. शासन शेतकऱ्यांना मदत करेल, मंत्री आशिष शेलार यांची टीका. Beed च्या कुर्ला गावात उद्धव ठाकरे यांच्याकडून नुकसानीची पाहणी. मुख्यमंत्री तुम्हीच पाहिजेत शेतकऱ्यांची घोषणा. नुकसानग्रस्त शेतात उभं राहून शेतकऱ्यांनी दिल्या घोषणा.
मंत्री औपचारिकता पूर्ण करण्यासाठी बांधावर गेले. सरकार बांधावर जातं तर मदत का जाहीर करत नाही? विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा सवाल. Beed मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली पाहणी. शेतकऱ्यांना अश्रू अनावर. मुंडेंनी घेतली शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नाची जबाबदारी. शेतकऱ्यांना सरकारची आहे साथ, त्यांना नक्कीच मिळेल, त्यावेळी त्यांच्या पाठीवरून फिरवीन हात. रामदास आठवले यांनी कवितेमधून शेतकऱ्यांना दिला धीर. Dharashiv मधील भूमपरांडा परिसरामध्ये अतिवृष्टीची मराठा नेते मनोज जरांगेंनी केली पाहणी. तत्काळ मदत द्या, मदत देण्यात दिरंगाई करू नका, जरांगेंची सरकारकडे मागणी. जालन्यामध्ये अजित पवार यांनी भर पावसात स्वीकारलं निवेदन. Beed हून संभाजीनगरकडे जाताना भर पावसात अजित पवारांनी पैठण फाटा इथे गाडी थांबवली आणि निवेदन स्वीकारलं. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत सरकारनं जाहीर करावी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. Hingoli मध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी, सत्ताधारी आमदार संतोष बांगर यांची मागणी. शंभर टक्के मदत करा, बांगर यांचं निवेदन. Nanded मध्ये मंत्री संजय राठोड यांच्या पाहणी दौऱ्यावर शेतकरी नाराज. संजय राठोड यांनी केवळ हायवेवर ताफा थांबवला आणि पाहणी केली, अशी पाहणी करून शेतकऱ्यांचं काय भलं होणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. सरकारनं शेतकऱ्यांना जाहीर केलेली मदत तुटपुंजी, शेतकऱ्यांना वाचवायचं असेल तर सरसकट कर्जमाफी द्या, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांची मागणी. महसूल राज्यमंत्री योगेश कदम नुकसानाची पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर चिखल तुडवत ट्रॅक्टरमधून जाऊन केली शेतपिकांची पाहणी. शेतकऱ्यांना वाढीव मदत देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याची दिली ग्वाही. सोलापूरच्या बार्शीमध्ये मंत्री भरत गोगावले यांच्याकडून नुकसानीची पाहणी. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील, गोगावलेंचं आश्वासन. लालबागचा राजा मंडळाकडून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी पन्नास लाख रुपयांची मदत जाहीर. मंडळाकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पन्नास लाखांचा धनादेश सुपूर्द केला जाणार. Beed मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर महिलेनं फोडला टाहो. बँकेतून कोणीतरी पैसे काढून घेतले, दादा मला मदत करा, अजित पवार यांच्यासमोर महिलेला अश्रू अनावर. सांगलीच्या जत तालुक्याच्या पूर्व भागात अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान. शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे तत्काळ सुरू करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. माधुरी हत्तीण परत येण्याचा मार्ग आता सुकर. माधुरीला परत आणण्यासाठी जॉईंट प्रपोजल देण्याचे एचपीसीचे आदेश.
Hingoli तील अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. सेनगावात पार पडला पक्षप्रवेश मेळावा. आमदार संतोष बांगर होते उपस्थित. यवतमाळच्या आर्णी इथे सकल गोर बंजारा एसटी आरक्षण कृती समितीच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मोर्चा. आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना भाडेतत्वावर देणं हा आदिवासी समाजाच्या जमिनी लाटण्याचा प्रकार. हा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, माजी मंत्री वसंतराव पुरके यांचा इशारा. Nanded च्या भोकरदनमध्ये आदिवासी समाजाचा मोर्चा. आरक्षणात इतर जातींचा समावेश करता येऊ नये या मागणीसाठी काढलेला मोर्चा. मोर्चामध्ये हजारो आदिवासी बांधव झाले सहभागी. Beed मध्ये ओबीसी आरक्षण धोक्यात आल्यानं तरुणाची आत्महत्या. राहुल पतंगे असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव. सुसाईड नोटमध्ये ओबीसींच्या ताटात मराठा समाजाला बसवताय हा अन्याय असल्याचा केला उल्लेख. कोल्हापुरातील ऐतिहासिक विशाळगड पावनखिंड रस्ता खड्डेमय. पांढरेपाणी केंबुर्णेवाडी रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य, अपघाताचा धोका वाढला. Jalgaon च्या सराफ बाजारात सोन्याच्या दरांनी घेतली उसळी. सोनं प्रति तोळा एक लाख सतरा हजार रुपयांवर. दिवाळीपर्यंत सोन्याच्या दरात आणखी चार ते पाच हजार रुपयांनी वाढ होण्याचा सराफ व्यावसायिकांचा अंदाज.